नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्र हो, आपल्या नजरेसमोर, आपल्या डोळ्यासमोर अनेक घटना घडत असतात, त्या आपल्याला दिसत असतात, जाणवत असतात, पण त्याचा स्वीकार आपण करत नसतो. पण पहलगामच्या या दहशतवादी हल्ल्यानं पुन्हा आपल्याला एक संधी अशी दिली आहे की या घटनांकडे डोळे उघडून नीट बघा, जे जाणवत आहे त्याच्यावर विचार करा, या घटनांच्या मुळाशी जा आणि या समस्येवर कायमस्वरूपी एखादा उपाय शोधा. आत्ता भारतासमोर बरीच आव्हानं आहेत. पहलगामच्या हल्ल्यानंतर भारत आता नेमकं काय करणार आहे? एकतर त्यांनी जे पाणीबंदी केलेली आहे, जो करार होता सिंधू करार, या कराराला स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे एकीकडे पाकिस्तानची प्रचंड पळापळ झाली आहे, दुसरीकडे भारत आता आपल्यावर हल्ला करणार का या भीतीनं पाकिस्तान आता अनेक देशांच्या भेटी घेतोय, आपल्याबरोबर कोण येतंय याची चाचपणी करतोय, पाकिस्तान घाबरलेला आहे. पण केवळ एवढ्याच गोष्टींनी याकडे बघून चालणार नाहीये, कारण भारताला दोन ते तीन मार्गांवर या सगळ्या गोष्टींशी, या सगळ्या घटनांशी सामना करायचा आहे. एक म्हणजे मला वाटतं ते म्हणजे सीमेवर जे प्रत्यक्ष अतिरेकी आहेत, दहशतवादी आहेत किंवा या अतिरेक्यांच्या बुरख्या आडून जो पाक सैनिक चाल करतोय, अशांना शोधून, अशांना टिपून त्यांना मारायचं आहे. दुसरा जो एक आहे भाग तो म्हणजे सीमेच्या अंतर्गत जी परिस्थिती आहे त्यावर सुद्धा आपल्याला काम करायचं आहे. म्हणजे आज हे अतिरेकी गावात येतात, काश्मीरमध्ये येतात किंवा अगदी देशातल्या अन्य भागांमध्ये सुद्धा अतिरेकी हल्ले झालेले आहेत. हे अतिरेकी तिथपर्यंत येतात, मग ते येतात कसे? त्यांना कोण साथ देतंय, त्यांचं कोण संरक्षण करतंय, त्यांना कोण साहित्य पुरवतंय, कोण आर्थिक रसद पुरवतंय, याही गोष्टींकडे आता बारकाईनं बघण्याची वेळ आलेली आहे आणि यावरही आपल्याला उपाय शोधायचा आहे. तिसरी गोष्ट आहे की सध्या आपल्या देशातले काही नेते अशा पद्धतीची वक्तव्य करतायत की जी जणू आपल्या शत्रू राष्ट्राला पाकिस्तानला आनंद देणारी असावीत, त्यांना समाधान वाटेल अशी वक्तव्य आपल्या नेत्यांकडनं होत आहेत. त्यामुळे अशाही पातळीवर भारताला आता काम करण्याची गरज आहे. आणि म्हणूनच मी नेमकं काय म्हणतोय किंवा मला काय सांगायचं आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, पहलगामचा जो हल्ला आहे ही घटना अजिबात साधी नाही आहे, अजिबात छोटी नाही आहे. खूप मोठा मेसेज या हल्ल्याच्या मागनं देण्यात आलेला आहे. तुम्ही तीनशे सत्तर रद्द केलं, तुम्ही काश्मीरमध्ये शांतता आहे असं म्हणताय ना, घ्या, कुठं आहे तुमची शांतता? आज भारतातला एक नागरिक सुद्धा पर्यटनासी पर्यटनाच्या निमित्ताने काश्मीरमध्ये येऊन तो सुरक्षित राहू शकत नाही, हेच या घटनेनं दाखवून दिलेलं आहे. आता सध्या या सगळ्या घटनेचा तपास हा वेगाने सुरू आहे. आता असंही काही समोर येत आहेत निष्कर्ष की यामध्ये सात अतिरेकी होते. या सात अतिरेक्यांचा शोध युद्ध पातळीवर घेतला जातोय. हे अतिरेकी पहलगाममध्ये हा सगळा हल्ला घडवून याच्यामध्ये निरपराध जे सगळे पर्यटक आहेत, जवळपास सत्तावीस पर्यटकांचा या अतिरेक्यांनी जीव घेतलेला आहे. पंचवीसच्या वर अतिरे पंचवीसच्या वर पर्यटक जखमी आहेत. दहा ते पंधरा मिनिटातला हा सगळा खेळ आटपून हे अतिरेकी तिथनं पसार झाले. ते कुठे गेलेत, ते कोणत्या दिशेला गेलेत, ते पाकिस्तानात पोचलेत का, असे सगळे प्रश्न नंतर उभे राहिले. आज एन I एची टीम असेल, आपले जवान असतील, हे सगळे या अतिरेक्यांचा शोध घेतायत. तिथली जी परिस्थिती आहे ही तुम्हाला मी सांगायला नको. सगळा पहाडी एरिया आहे, जंगलाचा एरिया आहे, इतकं मोठं जंगल आहे की त्यातनं शोधणं हे खूप अवघड आहे. तरी आत्ताच्या ज्या बातम्या आहेत त्याच्यामधनं आपल्याला असंही कळतंय की हे जे अतिरेकी आहेत यांचे काही सिग्नल्स आपल्या सैनिकांना मिळालेले आहेत, त्या दृष्टीनं ते वाटचाल करतायत. जि जिथं ते पोचतायत तिथनं पुन्हा हे अतिरेकी तिथनं गायब होत आहेत, निघून जात आहेत. पुन्हा यांचा तपास लागतोय की ते या ठिकाणी आहेत, तिथं पुन्हा सैनिक पोचेपर्यंत ते जात आहेत. नेमकं काय चाललंय, अतिरेकी का सापडत नाही आहेत? तर तिथली परिस्थिती ही तशीच आहे. म्हणजे हे लोकेट होत आहेत म्हणजे काय होतंय, हे अतिरेकी जंगलांमधनं आश्रय घेत आहेत, कारण घनदाट झाडी आहे. पण शेवटी त्यांना दिवसभरामध्ये अन्न तर लागणार आहे आणि या अन्नासाठी ते गावात येतात, अन्न घेतायत आणि पुन्हा जंगलामध्ये लपतायत. त्यामुळे जेव्हा ते गावात येतात तेव्हा ते लोकेट होत आहेत, पण जोपर्यंत तिथे आपले सैनिक पोचतात तोपर्यंत ते पुन्हा गायब होत आहेत. आता यांना अन्न कोण देत आहे? ते सुद्धा यांचे कोणी साथीदार आहेत का? ते सुद्धा यांना कोणी आश्रय देत आहे का? हे सगळं आता पुढे जेव्हा सगळं तपास होईल, हे अतिरेकी सापडले जातील तेव्हा या सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल. पण आत्ताची जी माहिती आहे त्यानुसार अतिरेकी हे जम्मूच्या जंगलामध्ये गेलेले आहेत आणि जम्मूचं जंगल हे अत्यंत मोठं आहे की जिथनं अतिरेक्यांचा शोध घेणं हे खरं तर आपल्या सैनिकांसाठी खूप अवघड अशी स्थिती आहे. पण तरी माझी पूर्ण खात्री आहे की येत्या चार ते पाच दिवसामध्ये आपले जवान जे आहेत ते अतिरेक्यांचा शोध घेतील, त्यांना कंठस्नान घालतील. हा अगदी म्हणजे याच्यामध्ये कोणतीही शंका आपल्या मनामध्ये येण्याचं कारण नाही आहे. परंतु एवढ्यानीच म्हणजे अतिरेक्यांना मारल्यानंतर आपलं युद्ध थांबणार आहे का? तर नाही, किंवा ते थांबून चालणारही नाही आहे. कारण आपली जी पुढची लढाई आहे ती अत्यंत महत्त्वाची लढाई आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, एकीकडे अंतर्गत जो काही सगळा या अतिरेक्यांना सपोर्ट मिळतोय तो तर आहेच, पण आत्ताच्या या अतिरेक्यांकडे असंही कळतंय की काही चायनीज ॲप्स आहेत ज्या ॲपवर भारतामध्ये दोन हजार वीस मध्येच बंदी घालण्यात आलेली आहे. असे चायनीज ॲप हे या अतिरेक्यांनी त्यांच्या फोनमध्ये डाउनलोड केलेले आहेत. मग प्रश्न असा येतो की या अतिरेक्यांकडे कोणते फोन असतील, कोणते फोन आहेत की जे हे ॲप ते डाउनलोड करतायत. त्याचबरोबर आपण बघतोय की या अतिरेक्यांकडे सॅटेलाइट फोन आहेत, ते सुद्धा चायनीज सॅटेलाइट फोन आहेत. यावरून एक निष्कर्ष किंवा एक अनुमान आपल्याला असं लावता येऊ शकतं की या सगळ्या घटनांच्या मागे अप्रत्यक्षपणे चायना पण आहे का, चायनाचाही सपोर्ट आहे का? हे बघा, चायना कधीच उघडपणाने अशा पद्धतीने समोर येणार नाही. पण आत्ता या पहलगामच्या हल्ल्यानंतर जर तुम्ही बघितलं, चायनाची वक्तव्य जर तुम्ही बघितलीत तर चायना सातत्याने फक्त एवढंच म्हणतंय की भारत आणि पाकिस्तान यांनी आपल्यातला संवाद वाढवायला पाहिजे आणि जो काही प्रश्न आहे तो त्यांनी सोडवायला पाहिजे. कुठेही चायनानी भारताच्या बाजूनं एकही विधान केलेलं नाहीये आणि त्यामुळे या घटनेमध्ये केवळ अतिरेकी सापडून अतिरेक्यांना मारून प्रश्न सुटणार नाहीये. यातले बाहेरचे जे एलिमेंट्स आहेत की ज्याला जे या घटनांना सपोर्टिव्ह काम करतायत त्या देशाकडे, त्या घटनांकडे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. त्याच्या पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे सीमेवरच्या अतिरेक्यांशी, सीमेवरच्या सैन्याशी, पाकिस्तानच्या सैनिकांशी लढणं फार सोपं आहे. पण आज काश्मीरमधनं, काश्मीरच्या सीमा भागातनं जे आतमध्ये आलेत ते आतमध्ये कसे आले, त्यांना आतमध्ये येण्यासाठी कोणी सहाय्य केलं, आतमध्ये आल्यानंतर त्यांच्या राहण्याची, त्यांच्या खाण्याची, त्यांची आर्थिक रसद जी आहे ही कोणी पुरवली? म्हणजे याचाच अर्थ काश्मीरमधले काही मोजकी मंडळी असतील, पण कोणी अशी लोकं आहेत की जी या अतिरेक्यांना, या दहशतवाद्याला ते सपोर्ट करतायत, ते त्यांना आश्रय देत आहेत, ते त्यांना सहाय्य करतायत. या मंडळींना शोधून काढणं हा सगळ्यात मोठा टास्क आहे. आणि जर याचा बिमोड आपण करू शकलो तर खऱ्या अर्थाने भारत हा या युद्धामध्ये जिंकला असं आपल्याला म्हणता येईल. तुम्हाला सांगतो, आज भारत अण्वस्त्रांनी म्हणा, भारत काय नौदल सामर्थ्य भारताचं आपल्याला माहिती आहे, पा पायदळ सामर्थ्य आपल्याकडे काय आहे ते माहिती आहे, वायुदलाचं सामर्थ्य काय आहे ते आपल्याला माहिती आहे. आपण इतके सक्षम आहोत की जर अगदी पाकिस्तान शी सुद्धा उघड उघड युद्ध करण्याची वेळ आलीच तर भारत इतका बलशाली आहे की पाकिस्तानचा तो निपात करू शकेल. पण प्रश्न पुन्हा असा आहे की अशा पद्धतीमध्ये आपण निश्चित कुठेही कमी नाही, पण जो अंतर्गत जे सहाय्य आहे, जे पोखरलं जात आहे भारताला, त्याचा बंदोबस्त करणं हे खूप कठीण टास्क म्हणून मी म्हणतोय, कारण ही मंडळी शोधली गेली पाहिजेत जी या सगळ्या कारवायांना खतपाणी देत आहेत, सहाय्य करतायत. हा एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा झाला. आता तिसरी जी पातळी आहे ती सगळ्यात महत्त्वाची पातळी आहे, जे मी तुम्हाला सांगणार आहे. आत्ताच्या या पहलगामच्या हल्ल्यानंतर तुम्ही बघितलं असेल की सगळे पक्ष हे एक झाले, सगळ्या सर्वपक्षीय बैठकीला सगळेच जण उपस्थित होते. सगळ्यांनीच अगदी हे मान्य केलंय की सरकार जो निर्णय घेईल, सरकार ज्या पद्धतीची कारवाई करू इच्छित असेल, या सगळ्याला आमचं समर्थन आहे, आमचं सपोर्ट आहे. अशा पद्धतीने सगळ्याच पक्षांनी समर्थन सरकारच्या मागे दिलेलं आहे. पण या सगळ्या गोष्टींना चोवीस तास उलटून जात नाही तोच अनेक विरोधी पक्षातल्या नेत्यांची जी विधानं आलेली आहेत ही विधानं मात्र भ्रमनिरास करतात. ही विधानं नुसती भ्रमनिरास नाही करत, तर असं वाटायला लागतं की ही विधानं कुठे आपल्या शत्रू राष्ट्राला खुश करण्यासाठी केली जात आहेत का, इथपर्यंत देखील आपल्या मनामध्ये शंका येऊ शकते. आज पहलगामच्या हल्ल्यामध्ये आपण बघितलं की जे ज्यांच्या कुटुंबातली मंडळी मृत्युमुखी पडली आहेत ते टाहो फोडून सांगतायत की आम्हाला धर्म विचारण्यात आला, आम्हाला आयात म्हणून दाखवायला सांगितली, आयात म्हणून दाखवल्यानंतर देखील त्यांचा संशय गेला नाही म्हणून त्यांनी अंगावरचे कपडे पुरुषांना काढायला सांगितले. इतक्या वाईट पद्धतीने अतिरेक्यांनी हा सगळा पर्यटकांच्या बरोबर केलेला व्यवहार हा ही सगळी मंडळी सांगतायत, टाहो फोडून सांगतायत. आणि यानंतरही पुरुषांना मारलं गेलंय, प्रत्येक कुटुंबातला जो कर्ता आहे त्याला मारलं गेलेलं आहे. हे सगळे ही मंडळी सांगतायत, टीव्हीवर येऊन सांगितलं, माध्यमातनं येऊन सांगितलं, सोशल मीडियावरनं सांगतायत, पण आपण हे स्वीकारत का नाहीये हेच कळत नाहीये. आता पुण्यामध्ये राष्ट्रवादी sharad pawar गटाचे सर्वेसर्वा sharad pawar हे एका कुटुंबाच्या भेटीला गेले होते. तिथल्या देखील बायका त्यांनी सांगितलं शरद पवारांच्या समोर की आम्ही आमच्या कपाळावरच्या टिकल्या काढल्या की आम्ही हिंदू वाटू नये यासाठी, कारण ते धर्म विचारून मारत होते आणि तरीही त्यांनी आमच्या मिस्टरांना, नवऱ्याला त्यांनी गोळी घातली, हे त्यांनी सांगितलं शरद पवारांना. पण sharad pawar माध्यमांशी जेव्हा बोलले तेव्हा sharad pawar म्हणाले की असं काही झालं असेल, धर्म विचारून मारलं गेलं असेल, याची मला काही कल्पना नाही आहे, असं sharad pawar म्हणाले. आता शरद पवारांनी असं विधान का केलं, यामागचा त्यांचा नेमका उद्देश काय आहे हेच कळत नाहीये. त्यानंतर sharad pawar असंही म्हणाले की बघा, त्यांनी फक्त पुरुषाला मारलंय, त्यांनी बायकांवर हात नाही उचलले. म्हणजे काय? म्हणजे त्यांनी बायकांनाही जर मारलं असतं तर काय झालं असतं याची कल्पना आहे? आणि हे म्हणण्यामागे अर्थ काय नेमका काढायचा? शरद पवारांचं हे विधान संपतं न संपतं तोच आपण बघतोय की vijay wadettiwar जे काँग्रेसचे महाराष्ट्रातले नेते आहेत, या नेत्यांनी तर काय असं असंवेदनशील विधान केलंय की या अतिरेक्यांकडे एवढा वेळ कुठे आहे धर्म विचारून मारायला, ते आले की फटाफटा गोळ्या घालणार, हे धर्म विचारून वगैरे मारलं हे सगळं कहाण्या रचल्या गेलेल्या आहेत. इतकं असंवेदनशील, इतकं बेजबाबदार वक्तव्य हे विजय वडेट्टीवारांनी केलेलं आहे.
आणि आजच का कालच एक पोस्ट अमोल कोल्हेंची माझ्या वाचनामध्ये आली. यामध्ये अमोल कोल्हे असं म्हणतात की धर्म विचारून मारलं, धर्म विचारून मारलं, याच गोष्टीचा इतका अतिरेक झालाय की त्यामुळे देश उद्ध्वस्त झालाय, जो की या अतिरेक्यांच्या कारवायामुळे एक वेळ कमी झाला असेल. इतकं बेजबाबदार वक्तव्य अमोल कोल्हेंसारख्या नेत्याकडून यावं. ज्या अमोल कोल्हे जे अमोल कोल्हे छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जगतात, करतात, त्या छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या समोर आपल्या शरीराची चाळण करून घेतली, पण शेवटपर्यंत मी तुमचा धर्म स्वीकारणार नाही हे ठामपणाने सांगितलं आणि आपला जीवाचं बलिदान दिलं. ही भूमिका तुम्ही जगता ना अमोल कोल्हे, मग इतकं असंवेदनशील, इतकं बेजबाबदार वक्तव्य तुम्ही कसं करू शकता? पुढचं वक्तव्य मणिशंकर अय्यर, जे काँग्रेसचे नेते आहेत. मणिशंकर अय्यर तर वक्तव्यांच्या बाबतीमध्ये अगदी प्रसिद्ध आहेत आणि ते अशी वक्तव्य करत असतात की म्हणजे आत्ता या घटनेनंतर, सर्वपक्षीय बैठकीनंतर मणिशंकर अय्यर काय म्हणाले? मणिशंकर अय्यर म्हणाले की जम्मू काश्मीर हा विभाजनाचा अनफिनिश्ड अजेंडा आहे. काय म्हणायचंय मणिशंकर अय्यरांना? तुम्ही जर बघितलं तर ही सगळी विधानं ही आपल्या शत्रू राष्ट्राला म्हणजे पाकिस्तानला आनंद वाटेल, खुश होतील, खुश होईल पाकिस्तान, अशा पद्धतीची बेजबाबदार विधानं ही आपल्या नेत्यांनी केलेली आहेत, यावर विश्वास बसत नाहीये. त्यामुळे खरंच आपल्या या नेत्यांना ही सांगायची वेळ आली आहे की अरे तुमच्या तोंडाला आवर घाला, पाकिस्तानचं लक्ष आहे तुमच्याकडे, तुम्ही काय बोलताय याकडे, त्यांना आनंद होईल, त्यांना बरं वाटेल असं बोलू नका, कारण उद्या तेच म्हणणार आहेत, बघा तुमचेच नेते म्हणतायत की आम्ही धर्म विचारून, जात विचारून मारलेलं नाही आहे आणि तुम्ही उगीचच भारत उगाचच कांगावा करतोय की धर्म विचारून मारलं. त्यामुळे अशा अनेक पातळीवर भारताला लढायचं आहे. सीमेवरची लढाई, पाकिस्तानची लढाई, सैनिकांबरोबरची त्यांच्या लढाई ही खूप सोपी आहे, भारत सक्षम आहे त्यासाठी. पण ही जी अंतर्गत लढाई आहे, या अंतर्गत प्रवृत्तीबरोबर जे लढायचं आहे, ही लढाई मात्र खूप अवघड आहे आणि ती लढाई लढायची आहे. आणि त्यासाठी मला असं वाटतं की भारत देशातला प्रत्येक नागरिक यांनी आपले डोळे कान हे सताड उघडे ठेवले पाहिजेत. नेमकं कोण काय बोलतंय, कोणाच्या बोलण्याचा काय अर्थ होतोय आणि कोण कुणाला खुश करण्यासाठी बोलतंय हे खरंच आता बघण्याची आणि तपासण्याची वेळ आली आहे. आणि म्हणूनच मी सुरुवातीला असं म्हटलं की आपल्या नजरेसमोर, आपल्या डोळ्यासमोर अनेक गोष्टी घडत असतात ज्या आपल्याला जाणवतात, पण त्याचा स्वीकार आपण करत नाही. पण आता पहलगामच्या हल्ल्यानंतर मात्र ही वेळ आलेली आहे की आता आपल्याला आपले डोळे कान उघडं ठेवून जर कोणी असं बेजबाबदार वागत असेल तर त्याला तिथल्या तिथं ठणकावता आलं पाहिजे, इतके आपण सजग झालो पाहिजे. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.